आज 27 ऑक्टोबर 2025ला कैकाडी समाजाच्या वतीनं एक मोर्चा आयोजित केला. मोर्चाचा मुख्य उद्देश आहे हैदराबाद गॅजेटनुसार कैकाडी समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळाव्यात. याचं कारण असं, ज्या हैदराबाद गॅजेट म्हणजे आजचा तेलंगणा आणि हैदराबाद याच्यामध्ये कैकाडी समाज जो आहे तो शेड्यूल ट्राईब्समध्ये आहे. तो महाराष्ट्रात रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सच्या नियमानुसार जे काही सुरुवातीला रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचा नियम लागू होतो तो लागू महाराष्ट्रामधील कैकाडी समाजाला व्हावा. याचं कारण असं, त्या प्रांतातून या प्रांतामध्ये मराठवाडा, थोडंसं विदर्भ आणि फार इथल्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रापर्यंत जे काही कैकाडी समाज होता ते म्हणजे येरकुला, तो शेड्यूल ट्राईब्समध्ये होता. तो आज इथं महाराष्ट्रामध्ये VJ अ मध्ये आहे. मग तिथं जर ST मध्ये असेल तर ST इथं का नको? विशेषतः 2 सप्टेंबर 2025ला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला जे हैदराबाद गॅजेटच्या आधाराने जे कुणबी मराठा म्हणून रिझर्वेशन जाहीर केलं त्याच्यामध्ये आम्ही येतो. आमची एकच छोटीशी मागणी आहे, हैदराबाद गॅजेटची संपूर्णपणे अंमलबजावणी जर केली तर महाराष्ट्रातील कैकाडी समाजाचा प्रश्न ऑटोमॅटिक सुटतो. याचं कारण असं,
काय हैदराबाद गॅजेटमध्ये काय उल्लेख आहे?
हैदराबाद गॅजेटमध्ये इथला जो कैकाडी आहे म्हणजे येरकुला, कुरुवा, कोंची, बजंत्री ह्या एकच जाती आहेत, त्या शेड्यूल ट्राईब्समध्ये आहेत, म्हणजे हैदराबाद आणि तेलंगणामध्ये, म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये. आणि 123वी जे राज्यघटना दुरुस्ती झाली त्या घटना दुरुस्ती अन्वये प्रत्येक राज्याला SC STच्या ज्या याद्या आहेत त्या कमी करण्याचा अधिकार संबंधित राज्याला दिलाय. म्हणून माननीय राज्य सरकारला आमची विनंती आहे, हैदराबाद गॅजेट आणि 123वी घटना दुरुस्ती या दोन गोष्टीचा जर तुम्ही आधार घेतला तर आमच्या कैकाडी समाजाचा प्रश्न ऑटोमॅटिक सुटतो.
ठीक आहे.
आणि मराठा समाजाला त्यांनी जे आरक्षण दिलं त्याच्यात कुठलं घटना दुरुस्ती केली नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग तसंच कैकाडी समाजाला तुम्ही करा ना.
गेल्या अनेक दिवसापासून बंजारा समाज ही आरक्षणाची मागणी करत आहे, ST आरक्षणातून याला आदिवासी समाज रस्त्यावर उतरला आहे, विरोध करत आहे. या आता तुम्ही आरक्षण मागताय तर कसं पाहता याकडे?
आम्ही 13 ऑगस्ट 1949 पासून हे आरक्षण मागतोय आम्ही. मुंबई इलाख्यामध्ये जुन्या जे आमचं जे वाटोळं झालं ते 9 एप्रिल 1965 खाडे कमिशननी याचं वाटोळ्याचं मुख्य कारण आहे. त्याच्या अगोदर ऐका, तेच सांगतो, त्याच्या अगोदर आमचे जे बाप झाले होते त्यांना SCच्या स्कॉलरशिप मिळत होत्या. आम्ही मागासवर्गीय होतो म्हणूनच आम्हाला स्कॉलरशिप मिळत होती ना. मग अचानक 1965 नंतरच काय झालं? आपण असं म्हणतो 1900 त्यावेळेस ते सरकार काँग्रेस होतं.
सरकार कोणाचं होतं? त्यावेळेस सरकार कोणाचं होतं?
आम्हाला कोणातल्या ह्याला दोष द्यायचा नाही. आपण म्हणतो ना, 1960ला मंगल कलश आणला, मग याच मंगल कलश मध्ये इथल्या 9 जमाती होत्या, त्यातल्या त्यात कैकाडी, ही कैकाडी जमात गेली कुठं?
बरं, तुम्ही मनोज जरांगेला त्यांना भेटलाय का? तुमची मागण्या वगैरे काय म्हणतात?
हो, भेटलो, त्यांना धन्यवाद दिलो. त्यांनी आम्हाला बोलवलंय, त्यांनी पत्र दिलंय. त्याच्यासाठी जे काय तुम्हाला कैकाडी समाजाला मदत पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे. जे अजून 50 ते 60 वर्षाची जी कोंडी आहे, मनोज जरांगेमुळं आरक्षणाची कोंडी फुटली, त्यांचं मी अभिनंदन करतो, त्याचे आभार मानतो.
बरं बरं छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, धनंजय मुंडे हे जे आहेत ना, हैदराबाद गॅझेट लागू करू नका, आमच्या ताटातलं कोणाला देऊ नका म्हणून मनोज जरांगेचा विरोध करतात. त्यांना काय सांगाल छगन भुजबळला, लक्ष्मण हाकेला?
मुळात कैकाडी समाज हे ओबीसीचे पार्ट नाहीत. We are the part of SC ST. फक्त देशामध्ये गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यातच आमचे बोंबाबोंब झाले, बाकी सबंध राज्यभर आम्ही पार्ट ऑफ SC STचे आहोत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.